नमस्कार मंडळी, मी तावडे हॉटेल परिसरामध्ये आहे. तावडे हॉटेलचा असणारा हा जो स्टॉप आहे हा kolhapur, kolhapurमध्ये आपण जिथं एंट्री करतो तो जो हा मेन स्टॉप आहे त्या ठिकाणी मी सध्या उभा आहे. आणि आपण पाहू शकता की panchganga नदीचं हे जे पाणी आहे हे आता पात्राच्या बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. हे तुम्ही बघू शकताय. panchganga पात्र इथून खूप लांब आहे, पण पूर्ण पाणी पात्राच्या बाहेर आलेलं आहे आणि ही पूर्ण असणारी शेती ही पाण्याखाली तुम्हाला दिसते, हे पहा. तर मित्रांनो, गेली पाच ते सहा दिवस झालं पाऊस असा धुवाधार बरसतोय, त्यामुळे या ठिकाणी पूर पूर परिस्थिती उद्भवण्याची या ठिकाणी चिन्ह आहेत. तर हे पाणी तुम्हाला दिसेल. या पूर्ण वस्तीमध्ये या ठिकाणी वीटभट्ट्या आणि लोकांचा रहिवास असतो. तरी पण तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे पाणी, हे पूर्ण पाणी या नदीच्या पात्राबाहेर आलेलं आहे. आणि हे तुम्ही लाईटचे मोठे टावर तुम्ही बघू शकता, हे सगळे पाण्याखाली गेले आहेत. हे लाईटचे पोल, हे पहा, हा लाईटचा पोल सुद्धा अगदी खाली वाकलेला आहे. तर हे भरपूर असणारं पाणी तुम्हाला दिसेल. पहा, लाईटचे खांब सुद्धा या पाण्यानं खाली वाकलेले आहेत. आणि अशी असणारी ही पूर परिस्थिती या ठिकाणी लवकरच तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, अशा पूर परिस्थितीमध्ये नक्कीच ज्या ज्यावेळी तुम्हाला काही सूचना केल्या जातात की घराच्या बाहेर पडू नका किंवा फिरू नका, त्या त्यावेळेला ह्या सूचना आपण पाळल्या पाहिजे आणि आमची सुरक्षितता आपण पाळली पाहिजे. तर मित्रांनो, हे पावसाळ्यातील जे दृश्य आहे, panchganga नदी पात्र जे पाण्याबाहेर पडलंय आणि kolhapurातून येणारी ही जी वाहनं आहेत, हा जो हायवे आहे, या हायवेने मी सध्या फिरत निघालोय. आणि या हायवेच्या माझ्या डावीकडील बाजूसुद्धा तुम्हाला खूप पाणी दिसेल.
तर असा असणारा हा जो तावडे हॉटेल परिसर आहे हा सकल भाग आहे, त्याच्यामुळं panchganga नदी पात्रातील पाणी नदी पात्र फुल भरल्यानंतर हे पात्राच्या बाहेर पडतंच आणि पात्राच्या बाहेर पाणी आल्याबरोबर या परिसरामध्ये या शेतीमध्ये हे पूर्ण पाणी असं बाहेर पडतं, हे तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.